नमस्कार मंडळी, मी संतोष पडवळ. तर मंडळी, सिंधुदुर्गात तर पावसान कहर केला ना आणि बेफाम असो पाऊस पडता आणि चार पाच दिवसा अगोदर पण असं खूप वेळ असं पाऊस पडलो होतो आणि सर्व ठिकाणी पूरस्थिती उद्भवली होती. तर खूपशा लोकांच्या घरात पाणी जाऊन नुकसान पण झाला होता आणि परत असंच पावसानं आता परत चालू केला ना आणि कालपासून तो असं जो जोरदार पाऊस पडायला चालू झाला. पाठी पण बघू शकता, कुरोपी गावात जी नदी असा जी आचराक जाऊन समुद्राक मिळता त्या नदीत पण अशी पूर परिस्थिती सध्या उद्भवली आहे. पण तुम्ही बघू शकता सगळी शे भात शेती सर्व पाण्याखाली गेलेली असा पूर्णपणे आणि खूपसा पाणी नदीची इशा जो इशारा पातळी असा ती पूर्णपणे ओलांडली असा आणि तुडुंब भरून नदी व्हावता. तर आता तुमका मी दाखवतोय साधारण आहे काय परिस्थिती सध्या ती कोकणात सध्या पावसाची. तर मंडळी बघा, अशा प्रकारे ह्या पाणी तुंबलेलं असा. जेव्हा नदीचा पाणी ओव्हरफ्लो होतं ना तेव्हा आमच्या शेत हे नदी किनारे म्हणजे व्हाळात ना जे नदी घेऊन मिळतात त्यांचं पाणी तुंबला गेला जाता आणि त्या नदीत मिसळत नाही त्या पाण्यात तेव्हा. त्याच्यामुळे ही सर्व अशी पूर्णपणे व्हाळाचं पाणी असं सर्व ठिकाणी पसरलेलं असा आणि नदी पण त्यासाठी खूप फुटली असा. आणि स- लाल कलरचा जेवढा पाणी तुम्ही बघता तेवढा त्या सर्व नदीचा असा. आणि या सर्व ठिकाणी पूर्णपणे शेती पाण्याखाली गेलेली बघू शकता तुम्ही, बघू बघू मिळा तुमका. मंडळी, तुम्ही ह्या माणसाक ओळखतच असाल, नाना पाणी बघू गेलो नदीचा. हा
जास्त पाणी आता काय
सगळीकडनं पाणी जाता का. चल पहिल्या जाऊया. तर आम्ही जरा पुढे फिरून येतो.
लवकर पाणी तेवढा
आमची पलीकडची वाडी असा टेंबवाडी, त्यांची जरा चौ कसे काय ते जरा बघून येतो, त्यांची विचारपूस करून येतो.
बाहेर काढता असं पाणी जास्त जास्त
तर मंडळी या वाहत ना ना जोरात जर पाऊस इलो ना तर आपण अकडे येऊक मिळतला नाही. हा जोरात जसं जर पाऊस इलो ना तर अकडे येऊक मिळतला नाही वाघ.
हा आता पाणी कमी झालं पावसा उलावून मारेल ना, उलावून पाहिजे त्याच्यामुळे पाणी कमी झालं.
हो तर मंडळी हे बघा, ही जी पायवाट सरळ जाते ना ती सरळ हे पूल आहे नदीक आणि लोखंडी पूल, आणि त्या पुलाच्या पलीकडे गेलं का देवगड तालुक्याची गावात. आणि ह्यो पूर्ण जी पायवाट आहे ते पु पायवाटेवरनं पूर्णपणे पाणी जाता आणि पूर्ण झोत अशी पाण्याची. कारण अजून तरी म्हणजे खूपसा पा आता जो एवढं पाऊस लागलो तेवढा पा पावसाचं पाणी वरपासून जर येलेला नाही. मग ताजं पाणी येत तर का सांगू शकत नाही, कारण पूर्णपणे जी सगळी तुमका शेती दिसता ती पूर्ण पाण्याखाली जातली.
आणि जी शेती तुम्ही बघतास ना ती सर्व कालच ला लावणी केलेली होती, म्हणजे बऱ्याचशी पैकी लावणीची धूप झाली असते ते मातीची, एवढ्या भागात पूर्णपणे गेली होती. त्यामुळे शेतकऱ्यांचं पण अतोनात असं नुकसान झालेलं दिसतं आपल्याला. तर मंडळी तुमका ह्या साईडची काहीतरी मी दृश्य दाखवते सगळी पूर्वपरिस्थितीची, आणि त्यासाठी तुम्ही बघू शकता त्या लोखंडी ब्रिज आहे त्याच्या दोन तीन फूट जरा खालना पाणी वाहतं सध्या. आणि असं पाणी बघून पण एवढी भीती वाटतं ना, पुरा लाल लाल कलर पाणी एकदम पुरा. तर मंडळी सध्या कोकणात पूर्णपणे अतिवृष्टी आणि सर्वत्र पूरस्थिती उद्भवलेली असा, तर प्रत्येकान स्वतःची काळजी घेऊक हवी. तसंच सर्वत्र अशी झाडं उंबाळलेली असतात, खंय पण पडू शकतात, त्याच्यापासून तुम्ही सावधगिरी बाळगा. किंवा या ह्या पाण्यात जर तुम्ही पावसात भिजला असताना ताप बी पिलो तरी पण तुमका डॉक्टर उपचार तुमका मिळताना मुश्किल आहे, कारण सर्वत्र परिस्थितीमध्ये रस्ते सगळे ब्लॉक झालेले असतात. किंवा तुम्ही आजकाल जे रील्सच्या नादात खूपशी लोकं आपलो जीव गमावतात, खंय पण स्टंट मारून, तर ती पण तुम्ही काळजी घ्यावा, कारण आयुष्य खूप मौल्यवान असा. ते बघा नाना आणि एकोणीसशे सत्त्याण्णव साली जेव्हा पूर परिस्थिती निर्माण झाली होती तेव्हा खूपशा लोकांच्या घरात विरात पाणी गेलं होतं आणि खूप सामान विमान सगळं वाहून गेलं होता. काही काही लोकांनी असे सर्व ठिकाणी जीव बीव गमावले होते. तेव्हा नाना जवळजवळ ट्वेंटी एकवीस वर्षाचा होतो तेव्हा ती नानांनी ही परिस्थिती बघितलेली होती. तर नाना सांग काय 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 त्याच्यावर नुकसान झालं तेव्हा कसं काय परिस्थिती?
नुकसान म्हणजे सगळाच गेला होता वाहन, घरच वाहन गेला ना.
हो हां, नाना तुमचा पण गेला ना, तुमचा पण घर वाहून गेला.
हा, आमचा तसं पूर्णच गेला घर, आमचा, मंग्याचा, राखल्यांचा, तीन घरात आपण पूर्णच गेले, कायच नाही.
हो हां हां.
बाकीचा आपला बाकीच्यांचा पसळाक नाही घरात.
पण तेव्हा खूपसा म्हणजे असंच कंटिन्यू पाऊस पडत होतो खूपसो. हो.
संध्याकाळचा पाणी येईल, सकाळचा नाही.
पण तेव्हा असं काय म्हणत होतं की धरण फुटला होता त्या उठवण्यासाठी.
वटवक धरण बांध बांधत काम चालू होतं धरणाचा, ता जास्त पाऊस आल्यामुळे कोसळला, त्याच्यामुळे लोट येईल.
हां हां, त्याच्यामुळे असं जास्त एकदम खूप मोठ्या प्रमाणात पाणी येतं असं. तर म्हणजे हां, त्याच्यानंतर तेवढा असा कधीच पाणी येऊ नाही ना.
धरणाचं काम चालू होतं, आता कोसळला.
तर मंडळी असा परिस्थिती कधी पाऊस जी आपण देवाकडे प्रार्थना करतो की सर्वांचा आयुष्य आता सुखासमृद्धीचे जावो, म्हणजे कोणाच्या आयुष्यात असं प्रॉब्लेम येऊन दे नको.
सत्त्याण्णव सालात पूर तेव्हा तेव्हापासून.
आणि जेव्हा जसं कंटिन्युअस पाऊस पडता तो थोडं कमी होऊन दे लवकरात लवकर, कारण लोकांका आता या पावसामुळे काय होता की कामधंदे पण करू शकत नाही आणि वाढती महागाई आपण जेव्हा बघतो त्यामुळे लोकांका घरात बसायची वेळ येईल सध्या पावसामुळे. लोक जसे महिनाभर तर घरात बसत राहिले तर त्यांची रोजीरोटी पण चालताना मुश्किल अशी ना, असं विषय.